नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर आता कोणत्या मैदानात दिसणार आहे? सर्वांच्या मनातील प्रश्न. महाराष्ट्रातील जेवढे मथुर प्रेमी आहे त्यांच्या मुखात एकच प्रश्न, आपला आता मथुर कधी दिसणार? तर मित्रांनो, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, मागेच मुंबईला आपला मथुर नारळी पौर्णिमानिमित्त प्रमुख आकर्षण म्हणून कल्याणमध्ये प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहण्यासाठी आला होता आणि उपस्थित राहायला देखील तुम्ही व्हिडिओमार्फत बघितलंच असणार. तेव्हा मित्रांनो, मुंबईलाच आता मथुर आरामावर आहे, पण किती दिवस? कारण की तुम्हाला माहितीच आहे, गेले 10 दिवसापासून मुंबईत मथुर वास्तव्यास आहे. आता महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. आपला मथुर आता कधी दिसणार? कदाचित 3 सप्टेंबरला करमाळा येथे दिसला तर दिसू शकतो. थोडंफार नियोजन चालू आहे. जर करमालाचं नियोजन नाही झालं तर मथुर मुंबईमध्ये 10 सप्टेंबरमध्येच आहे. म्हणजेच काय, एकतर 1 सप्टेंबरला मथुर घाटावर जाऊ शकतो, नाहीतर 11 सप्टेंबर. जर करमालाचं 3 सप्टेंबरचं जर नियोजन झालं तर मित्रांनो 1 सप्टेंबरला, नाहीतर डायरेक्ट तुम्हाला मथुर 11 सप्टेंबर नंतरच तुम्हाला मथुर घाटावर 3 फेरेच्या मैदानात पळताना दिसेल. आपण देवाकडे मथुरप्रेमी म्हणून प्रार्थना करूया की 3 तारखेचं करमालाचं मथुरचं नियोजन झालं पाहिजे आणि आपल्याला लवकरात लवकर मथुर मैदानात दिसला पाहिजे. जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून आपला मथुर मैदानात लवकर दिसेल. धन्यवाद मित्रांनो.